अर्ध पद्मासनात ध्यान अनुभवण्यासाठी बसा. डाव्या हातावर उजवा हात ठेवा. पाठ ताठ, नजर समोर. डोळे बंद. आता मला ध्यान अनुभवायचं आहे. मी ध्यानासाठी तयार आहे असं स्वतःला सांगा. डोळे बंदच आहेत. मी सांगेल तुम्हाला डोळे कधी उघडायचे ते. शरीर एखाद्या देवाच्या मूर्तीसारखं स्थिर. शरीराची ती स्थिरता फील करा. माझं हे ध्यानाला बसलेलं शरीर मीच वेगळं होऊन द्रष्टा बनून साक्षी भावाने पाहतो आहे.
याची जाणीव ठेवा. स्वतःच्या शरीराची स्थिरता फील करा. त्यासाठी कुठलीच अपेक्षा न ठेवता विचारांमध्ये न अडकता स्वतःच्या शरीरासोबत राहा आणि फील करा की माझं हे शरीर स्थिर आहे, एखाद्या देवाच्या मूर्तीसारखं. आणि या स्थिर शरीराला तुम्ही जाणीवपूर्वक पाहत आहात. या स्थिर शरीरात श्वास येतोय जातोय.
श्वास येतोय जातोय. या शरीरात येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासाला नुसतं वेगळं होऊन पहा. करायचं काहीच नाही. आपोआप तो श्वास मध्ये येतोय, बाहेर जातोय, येतोय आणि जातोय. श्वासाच्या या येण्या जाण्याला मी साक्षी भावाने पाहतोय. ना श्वास बदलायचाय, ना आवाज करायचाय, ना दीर्घ घ्यायचाय, करायचं काहीच नाही. बस जे जसं सुरू आहे त्याला फक्त कुठलीच प्रतिक्रिया न देता वेगळं होऊन पहा. जाणीवपूर्वक वेगळं होऊन शांतपणे जसं तुम्ही तुमचाच श्वास अनुभवता, फील करता, साक्षी भावाने पाहता, तसं तसं तो प्रत्येक श्वास तुम्हाला आतून शांत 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 करेल हे फील करा. जो विचार सुरू आहे डोक्यामध्ये, सोडून द्या त्या विचारांना. नवीन विचार निर्माण करू नका स्वतःहून. जे विचार आपोआप आले ते जसे आले तसे सोडून द्या. त्यात गुंतू नका आणि त्याला विरोधही करू नका. कुठल्याच विचाराला पकडून ठेवू नका. भरकटलंच मन इकडे तिकडे गुंतलं कुठल्या विचारात तर पुन्हा त्याला सोडून मी श्वासाला पाहतो आहे वेगळं होऊन, याची जाणीव ठेवा.
मनाने कुठल्याच गोष्टीला विरोध करू नका. सर्व स्वीकार. जे घडतंय, जे होतंय, जे चालू आहे त्याला मनाने कुठलीच प्रतिक्रिया देऊ नका. मी नाहीच आहे. हे शरीर सुद्धा नाही. या शरीराला, विचारांना, मनाला निर्माण होणाऱ्या भावनांना पाहणारा, वेगळं होऊन पाहणारा मी द्रष्टा आहे. जसं जसं तुम्ही असंच स्थिर शांत बसता, हळूहळू निर्विचार अवस्था येते. मन शांत होतं, शरीर हलकं होतं. शरीराचा आणि मनाचा सर्व थकवा या ध्यानातून निघून जातो आणि या शरीराला, मनाला सखोल विश्रांती मिळते. आणि आतून एक वेगळीच अशी आत्मिक शांतता, समाधान, तृप्तता फील होते आणि आपण एका सकारात्मक ऊर्जेने, विश्वासाने, प्रेमाने भरून जातो. हळूहळू श्वासाची गती कमी होते, एक शून्यावस्था येते. मन अजून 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 शांत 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 होतं आणि या ध्यानातून आपण त्या परमेश्वराच्या ऊर्जेसोबत जोडल्या जातो याची अनुभूती घ्या.
पुन्हा एकदा स्वतःच्या शरीराप्रती, आजूबाजूच्या वातावरणाप्रती जागरूक व्हा. स्वतःला फील करत सकारात्मक सूचना द्या. स्वतःशी मनातल्या मनात बोला की मी शांत आहे, मी आनंदी आहे, मी रिलॅक्स आहे, मी रोगमुक्त आहे, मी मनातून शांत, स्थिर, तृप्त आहे. परमेश्वर माझ्या सोबत आहे आणि माझं चांगलंच होणार आहे. हीच जाणीव ठेवून एक दोन दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. चेहऱ्यावरचं स्मितहास्य वाढवा आणि चेहऱ्यावरतून हात फिरवून सावकाश आनंदी मनाने, प्रसन्न चेहऱ्याने त्या परमेश्वराला वंदन करून आनंदाने डोळे उघडा. चेहऱ्यावरचं स्मितहास्य तसंच कायम ठेवा. उघडा डोळे.
जय गुरुदेव. हम्म.